शेतकरी मित्रांनो, Patel Agro Services या यूट्यूब चॅनलला आपला सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत. केळी बोलायला लागली, हे तुम्ही पण ऐकलं असेल की केळी बोलायला लागली, केळी बोलायला लागली. बरेचसे शेतकऱ्यांचे मला प्रश्न आले की केळी काय बोलली, तर मी आज तुम्हाला या व्हिडिओमध्ये ती केळी काय बोलली हे समजून सांगणार आहे. तर सर्वांची केळी ही बोलत असते, ही बोलती केळी आहे. तर केळी काय बोलली सर्वप्रथम जाणून घ्या की केळीमध्ये जे अन्नद्रव्यांची कमतरता असते ती आपल्याला सांगते की माझ्यात हे अन्नद्रव्य कमी पडलेलं आहे, बाबा मला ओळखा, हा अन्नद्रव्य माझ्यात कमी पडलेला आहे. पण आपल्याला त्याची ओळख पटत नाही. कोणतं अन्नद्रव्य कमी पडलेलं आहे, कोणतं अन्नद्रव्य जास्त झालेलं आहे ते आपल्याला माहीत नसतं. तर ते कसं ओळखायचं आज मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये नक्कीच दाखवेल. तर आपण जाणून घेऊया की नत्र हा जो मुख्य अन्न घटक आहे त्याची कमतरता केळीमध्ये कशी होते आणि ती केळी आपल्याला कशी सांगते. तर हा जो तुम्हाला पान दिसत असेल, सर्वप्रथम नत्र हा भौतिक आणि शाखीय वाढीसाठी खूप गरजेचा अन्न घटक आहे. खूप अन्न घटक म्हणजे महत्वाचा अन्न घटक त्याला आपण म्हणू शकतो. तर नत्र, स्फुरद आणि पलाश हे जे तीन मुख्य घटक आहे यांची जी कमतरता आहे ते केळीच्या झाडामध्ये किंवा कोणत्याही पिकामध्ये तुम्हाला जे जुनी पाने, खालचे पाने त्याच्यामध्ये दिसेल. तर सर्वप्रथम त्याचा जो लक्षण आहे तो असा दिसेल तुम्हाला की जे जुनी पानं आहे तुम्हाला फिकट त्याच्यात म्हणजे असा पिवळापणा तुम्हाला दिसेल, तो पाना पिवळा पडायला सुरुवात होईल. ही सुरुवातीची कमतरता असते की ज्यावेळेस अन्न नत्र जर तुमच्या केळीच्या पानामध्ये जर कमी होत असेल तर पहिले सुरुवातीला जो खालचा पान आहे तो पिवळा पडेल, हळूहळू तो पिवळा पान वरपर्यंत जात असतो. दोन नंबरला जो अन्न हे जे आहे सिम्पटम्स की त्याच्यात तुम्हाला हे पेटिओल्स आणि लिपशीट दिसते. याला आपण पेटिओल्स म्हणतो, याला लिपशीट म्हणतो आणि याला मिडरिब म्हणतो. मधली जी शीर असते याला आपण मिडरिब म्हणतो. तर हा जो आहे हा व्यवस्थितपणे डेव्हलप होत नाही, जागेवर त्याची ग्रोथ होते आणि तुम्हाला असा बंचेटॉप सारखा आवरण दिसेल. म्हणजे ह्याची जी अंतरी आहे ते एकाच ठिकाणी होऊन जाते, हे नत्राची कमतरतामुळे होतो. सोबत सोबत या ठिकाणी तुम्हाला असा गुलाबी रंगाचा कलर आलेला दिसेल या ठिकाणी आणि या ठिकाणी असा गुलाबी रंग तुम्हाला दिसेल. हे जास्त अन्नद्रव्य ज्यावेळेस नत्र कमी पडलं तर त्यावेळेस दिसतात. सोबत सोबत झाडाची वाढ खुटते. नत्र कमी पडला तर तुम्हाला वाद्यामध्ये सुद्धा याचा प्रॉब्लेम येतो. आता हे नत्र कमी होऊ द्यायचं नसेल तर आपल्याला काय करायचं आहे की जे शिफारस केलेलं नत्र आहे केळीच्या एका झाडाला, जसं की 200 ग्राम नत्र हे शिफारशी आहे की एका झाडाला, केळीच्या झाडाला 200 ग्राम नत्र आपल्याला देणं गरजेचं आहे. तर त्याचं प्रमाण व्यवस्थित विभागून घ्यायचं आहे आपल्याला. म्हणजे केळीला 4 भागेत आपल्याला विभाजन करायचं आहे आणि त्या हिशोबाने नत्र आपल्याला त्या त्या भागे जे विभाजन केलेला भाग आहे त्यानुसार आपल्याला नत्र देणं आहे. तर ही नत्राची कमतरता आपल्या पिकामध्ये होणार नाही, जेणेकरून उत्पादनात कोणत्याही प्रकारची घट होणार नाही. आता आपण जाणून घेतलं की नत्राची कमतरता कशी असते. आता नत्र जास्त पण होऊ शकतो. याचे शिफारशीचा जो प्रमाण आहे की 200 ग्राम नत्र आपल्याला प्रति झाड देणं आहे, तर त्याच्यापेक्षा जर नत्र जास्त झाला तर त्यावेळेस केळी काय बोलते आपली, तर त्यावेळेस केळी अशा बोलते की ही जी आपली मिडरिब आहे, मधली जे शिरा आहे याला लागून जर तुम्हाला स्कॉर्चिंग येत असेल, म्हणजे ह्या ठिकाणी जर तुमचा पान जळत असेल, तुम्हाला सुकलेला दिसत असेल, तर समजून घ्या की त्या ठिकाणी तुमच्या झाडांमध्ये नत्र हा जास्त झालेला आहे, एक्सेस झालेला आहे. तर जेणेकरून कोणताही नायट्रोजनस फर्टिलायझर आपल्याला पिकाला द्यायचा नाहीये. आपल्याला नत्र जास्त झाला केव्हा समजतो, ज्यावेळेस आपला दांडा लांब होऊन जातो, पण आपल्याला खालच्या पानावर कोणतीही त्याची हे जे एक्सेस झालेला, जास्त झालेला त्याचा सिम्पटम दिसत नाही. तर त्याचा सिम्पटम्स कसा ओळखायचा की ही जी आपली मिडरिब आहे, ह्या मिडरिबला लागून असा तुम्हाला स्कॉर्चिंग झालेला दिसेल, म्हणजे जळालेला सारखं हे दिसेल. आता जळालेलं पान जर इथं असेल तर ती नत्राची कमतरता नाहीये. मिडरिबला लागून जर जळत असेल तर तीच नत्राची हे जे एक्सेस झालेलं आहे, म्हणजे जास्त झालेला नत्र आहे, त्याचे लक्षणं असतात. तर हे पण एक महत्वाचा पॉईंट होता. तर पुढच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेऊ की फॉस्फरस म्हणजे स्फुरद याची कमतरता झाली तर केळी काय बोलते. धन्यवाद.